विटा शहरातील सर्वांचा लाडका गणेश हत्ती उपचारासाठी गुजरातला पाठवण्यात आला, पण गणेश हत्ती आता कुठे आहे, कसा आहे याबद्दलची माहिती अद्याप विटेकरांना मिळालेली नाही. आणि याच मागणीसाठी गेले तीन दिवस विटा तहसील कार्यालयासमोर सामाजिक कार्यकर्ते तसेच वन्यजीव रक्षक टीम महाराष्ट्र अध्यक्ष विवेक भिंगारदेवे आंदोलन करत आहेत. प्रशासनाने गणेश हत्तीबद्दल अद्याप कोणतीही माहिती दिलेली नाही, त्यामुळे हे आंदोलन अधिक तीव्र होण्याच्या दिशेने जात आहे. काय म्हणाले विवेक भिंगारदेवे, पाहूयात.
आज आंदोलनाचा तिसरा दिवस आहे, परंतु जबाबदार प्रशासन, जबाबदार वन विभाग यांनी आज अखेर देखील वेळ काढूपणा असेल किंवा आपल्यापासून लांब पळण्याचं काम जे वनतारा नेहमीप्रमाणे करत आहे. जोपर्यंत गणेश हत्तीबाबत कोणत्याही प्रकारे माहिती दिली जाणार नाही तोपर्यंत हे आंदोलन असंच चालू राहणार आहे. मी या लाईव्हच्या माध्यमातून प्रशासन असेल, वनतारा प्रशासन असेल किंवा विटा यात्रा कमिटी असेल यांना मी सांगू इच्छितो व आज आणि उद्या हे धरणे आंदोलन असंच चालू राहील, परंतु जर आम्हाला कोणत्याही प्रकारची माहिती दिली नाही तर पंधरा ऑगस्टपासून आम्ही अनेक आंदोलन तीव्र करण्याच्या तीव्र करणार आहोत. याची आम्ही आजच पत्र देतोय प्रशासनाला आणि त्या पत्रातून सूचना देखील करणार आहोत. पंधरा ऑगस्ट स्वातंत्र्य दिनादिवशी हे आंदोलन अधिक ते अधिक तीव्र करणार आहोत, याची नोंद घ्यावी. धन्यवाद विटेकर, आपला प्रतिसाद असाच राहू द्या. आपल्या विट्याच्या गणेश हत्तीला आपल्याला न्याय मिळवून द्यायचा आहे आणि न्याय मिळवूनसाठी आपण असेच एकवटलो पाहिजे. आपला येणारा पाठिंब्याचा जो ओघ आहे तो असाच राहू द्या. आपल्याला आपल्या गणेश हत्तीला न्याय मिळवून द्यायचा आहे. आणि विटेकर, आपल्याला वाटलं तर लवकरात लवकर आपण आणि आपल्या आंदोलनाचे तीव्रतेच्या बाबतीत आपण इथंच एक मिटिंग घेणार आहोत, ती मी तुम्हाला लवकरात लवकर कळवेन. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.